सालाबादप्रमाणे आम्ही गणेश चतुर्थीला हा देखावा सादर केला आहे आणि यावर्षी आम्ही आवर्जून रिंगण सोहळ्याचा हा देखावा आम्ही इथं उपस्थित केला आहे. याचा उद्देश हाच एक होता की आमच्या गावामध्ये यावर्षी आम्ही रिंगण सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे लोकांनी साथ दिली आणि त्याचीच एक आठवण म्हणून आम्ही हा रिंगण सोहळा बनवलेला आहे. या रिंगण सोहळ्याचे एक वैशिष्ट्य आहे, आम्ही यामध्ये दोन रिंगण सोहळे दाखवले आहेत, एक उभा रिंगण सोहळा आणि दुसरा आहे जो गोल रिंगण सोहळा. रिंगण सोहळा हे वारकऱ्यांचं ज्यावेळी ते पंढरपूरच्या वारीला जातात पायी वारीला, त्यामध्ये हा रिंगण सोहळा करून त्यांना एक उत्साह देतात, त्यांना एक प्रेरणा देतात आणि या प्रेरणेतून बोध घेऊन त्यांना विठ्ठलाचे लवकरात लवकर पोहोचण्याची जी आशा असते ती कमी कमी होत जाते आणि जल्दी लवकर लवकर ते पोहोचतात. याच उद्देशाने हा रिंगण सोहळा साजरा केला जातो. या रिंगण सोहळ्यामध्ये वारकरी जे आहेत किंवा अश्व आहेत पालखीच्या साईडनं ते फिरत असतात आणि एक प्रकारचा हा खेळच दर्शवत असतात. यामध्ये हरिनामाचा घोष, तुकाराम ज्ञानेश्वर माऊलीचा जय जयकार करत हा रिंगण सोहळा साजरा केला जातो. रिंगण सोहळ्यामध्ये गोल रिंगण सोहळा जो दिसत आहे त्यामध्ये अश्व पुढे पळत आहेत आणि वारकरी जे आहेत त्याच्या पाठीमागून फिरत आहेत मृदंगाच्या तालावर, टाळाच्या तालावर. आणि त्याच्या साईडनं जे वारकरी आपले वारकरी व जवळपासची भाविक भक्त आहेत ते त्यांच्याबरोबर उभे राहिलेले असतात. अशा प्रकारे हा रिंगण सोहळा एक धार्मिकता वाढवण्यासाठी, या आध्यात्मिक वृत्ती वाढवण्यासाठी हा केला जातो. आणि हे एक सौख्य हे पंढरपूरला जे पायी वारी जातात त्यांनी ते घेत असतात आणि तेच दाखवण्याचा आम्ही हा एक प्रयत्न केला आहोत. हा जो रिंगण सोहळा तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खांदी पताका घेऊन वारी.
बघ निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, येतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष.
विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह रंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. करो तूच कर्म, तुझे नाम धर्म. करो तूच कर्म, तुझे नाम धर्म. वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, रंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मज कान्हा विठू समग. तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मज कान्हा विठू समग.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी.
इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात.
हरिपाठ भजनी मंडळ घेऊन महाराजांनाच आता विचारू की हे जे आम्ही एक छोटंसं हे देखावा केलेला आहे ह्याच्याबद्दल महाराजाकडून प्रतिक्रिया कशी काय आणि ह्या माऊल्यांच्याकडून प्रतिक्रिया कशी काय हे आता आपण जाणून घेऊ. जरा आवाज पुढे.
खरोखरच जो साक्षात कार्यक्रम किंवा कोणताही धार्मिक कार्यक्रम असतो आणि तो तसा धार्मिक कार्यक्रम किंवा आध्यात्मिक कार्यक्रम बाहुल्यामध्ये उतरवणं ह्याला फार बुद्धी लागते आणि त्याचे बारकावे किंवा ते करायची जिद्द ही बाळगूनच त्याच्या मागं लागावं लागतं. आणि ते बारकावे आणि तो धार्मिक सोहळा तिथं आमच्या मानेसाहेबांनी आणि त्यांचे चिरंजीव यांनी रात्रंदिवस मेहनत करून हा इतका बारकाव्याने तो देखावा उभा केलेला आहे. खरोखरच आमच्या मंडळाच्या वतीने त्यांना लाख लाख धन्यवाद द्यावं असं वाटतं. कारण हा देखावा पाहिल्यानंतर असं वाटतं की ह्यांनी किती श्रम केले असेल आणि ह्यांनी किती आध्यात्मिकता आवड निर्माण झाली असेल यांना, ते ह्याच्यावरून कळून येतं. आणि खरंच अशा पद्धतीनं प्रत्येकाने बोध घेण्यासारखं किंवा ह्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखा असा देखावा उभा केलेला आहे. म्हणून मी माने साहेबांना लाख लाख धन्यवाद देतो.
धन्यवाद. तुम्ही आणि माझे मित्र निंगापा यांनी येऊन हा देखावा प्रत्यक्ष पाहिला आणि आम्हाला जी एक शाबासकी दिलेली आहे, शाबासकी रूपी थाप दिलेली आहे, आम्ही ती विसरणार नाही. अशीच तुमची ही शाबासकी आमच्या पाठीशी राहो आणि आम्ही आमच्या माने परिवारतर्फे तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.